श्री तपोरत्न योगिराजेंद्र शिवाचार्य महास्वामीजी यांच्या सातव्या पुण्यस्मरणानिमित्त शेळगी इथं पालखी मिरवणूक काढण्यात आली.
लिंगैक्य श्री षटस्थल ब्रह्म तपोरत्नम योगीराजेंद्र शिवाचार्य महास्वामीजी यांच्या सातव्या पुण्यस्मरणानिमित्त शेळगी येथील श्री मल्लिकार्जुन मंदिर येथून भव्य अशी पालखी मिरवणूक काढण्यात आली. या पालखी मिरवणुकीचं डॉक्टर श्री शैलेश पाटील आणि स्थायी समितीचे माजी सभापती KEDARNATH UMBARJE यांच्या हस्ते पूजन करण्यात आलं. या शुभप्रसंगी जगदीश पाटील, डॉक्टर मठ, महादेव पाटील, चंद्रकांत रमण शेट्टी, वांगीकर सर उपस्थित होते. ही मिरवणूक श्री मल्लिकार्जुन मंदिर, जोशी गल्ली, बिराजदार हायस्कूल, गौडगाव महाराज मठ, महालक्ष्मी सोसायटी, नवसमता सोसायटी, बलदावा सोसायटी, गुमास्ता सोसायटी, मित्रनगर, शेळगी परिसरापर्यंत काढण्यात आली. जागोजागी रांगोळी आणि फुलांचा वर्षाव करत पालखीचं स्वागत करण्यात आलं. भक्तिमय अशा वातावरणात ढोल ताशाच्या आणि बालगोपाळांच्या लेझिम पथकाच्या साहाय्यानं भव्य अशी ही मिरवणूक काढण्यात आली. नवसमता सोसायटी इथं ही पालखी मिरवणूक आली असता KEDARNATH UMBARJE परिवाराकडून पालखीचं पूजन करून सर्व भक्तांना सुगंधी दुधाचं वाटप करण्यात आलं. या प्रसंगी आप्पासाहेब उंबरजे, विश्वनाथ उंबरजे, भौरम्मा उंबरजे, उज्ज्वला उंबरजे, दीपाली उंबरजे, KEDARNATH UMBARJE मित्र परिवार मोठ्या संख्येनं उपस्थित होता. अनेक बाळगोपाळांना देवदेवतांचं वेशभूषा करण्यात आलेली होती. या मिरवणुकीमध्ये शेळगी परिसरातील भक्तगण मोठ्या संख्येनं उपस्थित होते. भक्तिमय वातावरणात ही पालखी मिरवणूक संपन्न झाली.